शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त दत्तवाडी परिसरातल्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. समाजसेवक तसंच शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाचे गणेश राणे आणि दुर्वा राणे यांच्या माध्यमातून शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त गरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी उपक्रम राबवण्यात आला. तसंच परिसरातल्या नागरिकांना छत्री वाटप करण्यात आलं. समाजसेवक गणेश राणे यांच्या माध्यमातून दत्तवाडी परिसरात नेहमीच लोकोपयोगी उपक्रम राबवले जातात. कालही म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त गरीब आणि गरजूंना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. तब्बल 200हून अधिक विद्यार्थ्यांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. यावेळी गणेश राणे यांनी शहर प्रमुख वामन म्हात्रे यांचा यथोचित सत्कार केला. विविध लोकोपयोगी उपक्रमांसोबतच परिसरात ओपन जिम, रस्ते आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी राणे कायम तत्पर असतात. त्यांच्या या कार्यामुळे त्यांनी शिवसेनेच्या 80% समाजकारण आणि 20% राजकारण सूत्रांचं तंतोतंत पालन करून आपला वेगळाच ठसा उमटवला आहे.